नमस्कार. शरद पवारांच्या दौऱ्याला ठरणार अजित पवारांच्या आमदारांची विकेट घेण्याची रणनीती. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. ज्येष्ठ नेते sharad pawar आज नाशिकच्या दौऱ्यावर आहेत. निफाड येथे समर्थकाच्या मेळाव्याला ते संबोधित करतील. या निमित्ताने अपरिहार्यपणे विधानसभा निवडणुकीच्या चर्चा होत आहेत. मालोजीराव मोगल यांच्या स्मृतिदिनानिमित्त नाशिक जिल्ह्यातील चितेगाव फाटा येथे शेतकरी मेळावा होत आहे. मालोजीराव मोगल हे sharad pawar यांचे अनुयायी होते. त्यांच्याबरोबर काम केलेल्या आणि विविध पक्षातील विखरलेल्या कार्यकर्त्यांना एकत्रित आणण्याचा हा एक प्रयत्न आहे. या निमित्ताने प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष sharad pawar समर्थक एकत्र येणार आहेत. त्यामुळे अपरिहार्यमुळे आगामी विधानसभा निवडणुकीची बांधणी म्हणून त्याकडे पाहिलं जात आहे. म्हणूनच पवार यांच्या या दौऱ्यात विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने राजकीय हिशोबाची मांडणी होईल. निफाड विधानसभा मतदारसंघात गेल्या काही दिवसात राजकीय वातावरण झपाट्याने बदललं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार अनिल कदम यांनी पवार यांच्याशी जवळीक वाढवली आहे. त्याचवेळी एकेकाळी पवार यांचे खंदे समर्थक असलेले आमदार दिलीप बनकर उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासोबत गेले आहेत. याच पार्श्वभूमीवर आगामी निवडणुकीत मोठे पवार विरुद्ध छोटे पवार अशीच लढत रंगणार आहे हे स्पष्टच आहे. आजच्या दौऱ्यात छोटे पवार ajit pawar गटाचे आमदार बनकर यांची विकेट पाडण्यासाठी पवार समर्थक व्यूहरचना करतील यात काही शंका नाही. त्यासाठी sharad pawar काय कानमंत्र देतात यासाठी हा मेळावा महत्त्वाचा आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत ढोबळपणे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असे चित्र असेल. आमदार बनकर महायुतीचे घटक आहेत, त्यामुळे त्यांची उमेदवारी हमखास मानली जाते. मात्र याचवेळी भाजपाचे यतीन कदम यांनीही तयारी केली आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष शंकरराव वाघ यांनीही आमदारकीची स्वप्न पडत आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे व सध्या लासलगाव बाजार समितीचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी आपली जबाबदारी यादी जाहीर केली आहे. पक्ष कोणता हे सोयीनुसार ठरवण्याची शक्यता आहे. हे तिन्ही उमेदवार बनकर यांचा विजय आणि पराभव दोन्हीसाठी कारणीभूत ठरू शकतात. गेल्या निवडणुकीत यतीन कदम यांना अदृश्य बळ देऊन बनकर विजय झाले होते. यंदा हे तीन उमेदवार महायुतीचे डोकेदुखी वाढू शकतात. sharad pawar समर्थकाच्या मेळाव्यात या दृष्टीने ajit pawar यांचे आमदार बनकर यांची विकेट कशी पाडायची यावर खल होण्याची शक्यता आहे. पवार यांचा दौरा त्या दृष्टीने ajit pawar यांची आणि त्याचवेळी महायुतीची डोकेदुखी वाढू शकते. याच राजकीय दृष्टिकोनातून या दौऱ्याकडे सर्व नेते पाहत आहेत. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.